महाड नगर परिषदेच्या दोन डिसेंबर रोजी निवडणुकीच्या मतदानावेळी शिवसेना शिंदे गटाचे राज्याचे फलोत्पादन मंत्री भरत गोगावले यांचे सुपुत्र विकास गोगावले यांच्यासह दहा ते बारा जणांना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी आमदार माणिकराव जगताप यांचे बंधू हनुमंत जगताप यांच्यासह आठ ते दहा जणांवर दाखल केलेल्या गुन्ह्याप्रकरणी माणगाव सत्र न्यायालयानं जामीन अर्ज फेटाळल्यानं निवडणुकीचा निकाल ऐकण्यास मात्र दोन्ही पक्षाचे नेते महाडमध्ये उपस्थित राहणार नसल्याचं सिद्ध झालंय. आता या प्रकरणी सर्वजण मुंबई उच्च न्यायालयात जामिनासाठी अर्ज दाखल करणार असल्याचे संकेत प्राप्त होत आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पहिल्या टप्प्यातील नगर परिषदेच्या निवडणुकीत महाड नगर परिषदेच्या दोन डिसेंबर रोजी मतदानाच्या दिवशी राज्याचे फलोत्पादन मंत्री भरत गोगावले यांचे सुपुत्र विकास गोगावले आणि त्यांच्या दहा ते बारा समर्थकांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश युवा उपाध्यक्ष सुशांत गणेश जाबरे आणि त्यांच्या सात साथीदारांवर हल्ला केल्याप्रकरणी महाड तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक उपाध्यक्ष सुशांत जाबरे यांनी महाड तालुका पोलीस ठाण्यात राज्याचे फलोत्पादन मंत्री भरत गोगावले यांचे पुत्र विकास गोगावले, महेश गोगावले, विजय मालुसरे, प्रशांत मालुसरे, धनंजय मालुसरे, सिद्धेश शेठ, वैभव मालुसरे, सूरज मालुसरे आणि अन्य आठ ते दहा जणांनी मारहाण करीत गाडी अडवून तोडफोड करून मारहाण केल्याचा गुन्हा दाखल केला होता. शिवसेना शिंदे गटानं देखील राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश युवा उपाध्यक्ष गणेश जाबरे यांच्यासहित राष्ट्रवादी काँग्रेसचे महाडचे युवा नेते हनुमंत जगताप यांच्यासहित राष्ट्रवादी काँग्रेसचे महाड तालुका अध्यक्ष निलेश महाडिक यांच्यासहित दहा ते बारा लोकांवर आम्हाला देखील मारहाण केल्याचा गुन्हा महाड औद्योगिक वसाहत पोलीस ठाण्यात दाखल केला होता. महाड नगर परिषदेच्या निवडणुकीच्या दरम्यान झालेल्या राड्या प्रकरणात शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस या दोन्ही पक्षाचे आरोपी पदाधिकारी दोन डिसेंबरला गुन्हा दाखल झाल्यापासून अज्ञातवासात आहेत. मात्र सुशांत जाबरे यांचा एक अंगरक्षक आणि चालक यांना महाड शहर पोलिसांनी अटक केले आणि न्यायालयात हजर केलं असता त्यांना पोलीस कोठडी देण्यात आली आहे. त्यांनी देखील जामिनासाठी अर्ज दाखल केला होता. मात्र या प्रकरणी दोन्ही बाजूंकडून अटकपूर्व जामिनासाठी माणगाव सत्र न्यायालयात अर्ज दाखल केला होता. मात्र माणगाव सत्र न्यायालयाने जामीन अर्ज फेटाळल्यानं आता जामिनासाठी दोन्ही बाजूंच्या व्यक्तींना मुंबई उच्च न्यायालयात धाव घ्यावी लागणार आहे. Jagrut Maharashtra news, Ramdas Chavan, Mahad, Raigad.